Welcome guys to new vlog. Good morning. आज व्लॉगची सुरुवात मी मॉर्निंगलाच केली. ॲक्च्युली मी आज घरी नाही आहे, म्हणजे कॉलेजला पण नाही आहे. कॉलेजला दांडी मारून मी आज माझ्या बहिणीकडे आली आहे मोशीला. आणि इथे का आली आहे त्याच्या मागचं रिझन मी तुम्हाला व्लॉगमध्ये शेअर करणारच आहे. पण मी आली आहे काल आणि कालच माझ्या बहिणीच्या मुलाचं, तो छोटा आहे ॲक्च्युली, त्याचं आणि माझं भांडण झालं. भांडणाचं रिझन खूप छोटं आहे, पण तो इतका क्यूट बोलत होता मला आणि काय काय बोलला आहे ना ते मी तुम्हाला दाखवते. सो तुम्ही पहिलं ते पहा आणि मी ज्या गोष्टीसाठी आली आहे त्याच्यासाठी मी दिवसभर काय काय करणार आहे, त्या सेलिब्रेशनसाठी आम्ही काय काय करणार आहे. मी आहे, दीदी आहे, सगळी शॉपिंग करायची आहे, छोट्या छोट्या गोष्टी घ्यायच्या आहेत, त्याच्यासाठी काय काय करणार आहे, कुठे कुठे जाणार आहे ते पण मी तुम्हाला सगळं शेअर करते. So stay tune.
समावणी इथं बसलं मार आल्यावर
ए, मी आजी संग बोल, मामी आजी संग बोल. तो साई मामा आहे.
तिने ना माझ्या शर्ट पाणी ओतलं. हा, ते ना समावणी माझ्या शर्ट पाणी ओतलं. समावणी माझ्या शर्ट पाणी ओतलं. हाय, पण तिने शर्टाचं पीठ आणि पाणी ओतलं.
तेच वतलं. पुढं म्हणजे खाता येईल तुम्हाला.
मी पित होतो पाणी आणि तिने बॉटल घेऊन ते आणि सांडवलं मग पाणी सगळं अख्खं अख्खं शर्ट वाला गेलं मग. हा, मी ती घरी आलो, तिला घरी आलो मारा.
दोन चुका सांग तिला.
कोणत्या दोन चुका केल्या?
दोन चुका कोणत्या झाल्या?
दुसरं मांजराचं सांग ना. मांजराचं विसरलं आहे का?
आजचा दिवस काय?
आजच्या दिवस माफ करतोय, उद्यापासून जाईन पाणी सांडवलं तर नाही तुम्हाला आणि मी धुतले
पार साबण लावून
कळलं का?
साबणी धुतला.
धुतलं मग.
पाय पाण्याखाली दुधात काय र?
हा,
Sorry.
Shampoo लावून.
सॉरी बोली मग माऊ.
Welcome. आजच्या दिवस तुला खरंच माफ करणार आहे.
welcome बर का.
आता उद्या तू तर पाणी सांडवलं नको कधी.
I love you, I love you, I love you, I love you, I love you.
आता छान होती का I love you काय म्हणते त्याचा इ- इथं I love you to be नाही झालं तर दुसऱ्या बिल्डिंग मध्ये चालतं. इकडं नका जाऊ तुम्ही.
Sorry.
जा तुम्ही. नाही, तू जा.
आता कशाला जा आता तिला?
सॉरी.
आणि तू थांब. तू एकटी जा.
परत नाही करणार चुकी.
परत नाही. माफी दिली का दादा?
तू इथं नाही थांबायचं, तू जायचं तिकडं तुझ्या
दोघी संघ चालले
नाही, आपण त्या दिवशी
तुझ्या घरी जायचं.
ना तू जा.
बसमध्ये पाहिलं
तेवढं भात खाऊन
नाही, बसमधून फुगं लागलं होतं एक जण त्या महाजनीच्या वरच्या साईडला,
बाई.
सॉरी बोलली का नाही माऊ?
नको, आ- आपल्या बर्थडेला आली बाळा.
त्याला काय केलं?
सॉरी बोलली का नाही?
बा आपली चपाती चार त्याला जरा.
आपल्या बर्थडेला आली ना.
अरे तू आपला बर्थडे ना उद्या, मोठं गिफ्ट घेऊन आली ती.
माफ केलं म्हणा तुला.
म्हणा मला गिफ्ट पाहिजे तर.
माफ केलं.
तिने पाच गिफ्ट आणलं तुला, पाच.
पाच आणल्यात, पाच. आणि मग ती तिला जा म्हणलं तर ती गिफ्ट घेऊन जाईल उद्या
पाच बर्थडे. तुझा
आपल्याला गिफ्ट नको का?
उगाच.
तुझा पाचवा बर्थडे, तिने पाच गिफ्ट आणलं तुला,
हा.
जाऊ दे मग, मला काय क्या मला घ्या ना, तुम्हाला घ्यायचं.
कळलं का?
का?
मला नाही घ्यायचं तिचं गिफ्ट काय बघ.
ए माऊ.
भांडण संपवून किट्टूचा बड्डेचा दिवस स्टार्ट झाला. स्कूलला जायचं होतं पण बाबा ओरडल्यामुळं आमची रुसूबाई रुसली होती. तिच्यासाठी मोठं गिफ्ट येणार होतं पण बाबा नाही म्हटल्यामुळं सगळं झालं. आता तो स्कूलमध्ये गेल्यानंतर आम्हाला आवरून त्याच्यासाठी कपडे घ्यायला जायची होती. सो आता आम्ही ती घ्यायला निघालो याला स्कूलमध्ये पाठवून. सो गाईस, आम्ही घरातली कामं सगळी उरकून आता शॉपिंगला आलोय.
त्याची मम्मी आहे.
हा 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 बघ, हा बघ, हा बघ.
हा एक ड्रेस खूप आवडलाय, पाहू.
मला हा बघ.
हा पण आवडला. एक एक उचकल्यावर दीदीला सगळेच आवडतात. आणि आज सगळ्यांना, आमच्या सगळ्यांना कपडे कोण घेणार आहे? ही ही घेणार आहे.
क्रीम कलर.
नाही, मला नाही केलं.
हा पण मस्त आहे, मला तर हा आवडलाय, हा पण आवडला. आता एक मजा.
दोन हजार पासष्ट काय अहो, आम्ही नारायणगाववरून इथं आलो कपडे घ्यायला.
क्वालिटी कपडे चांगला.
मग माझ्या मते सांगू का, अठराशे रुपयापर्यंत सोडा. बरोबर आहे. हो, अठराशे. नाही हो, बरोबर आहे, अठराशे
यांचे नातेवाईक.
तिकडे घे, तिकडे. नाही, ते ते आम्हाला जो आवडला तेच पॅटर्न बद्दल बोलणार आहे. तेच घेणार आहे, पण तुम्ही बोला ना, बरोबर.
घ्या वाले आठशे.
नाही हो, दोनशेसाठी नारायणगाववरून दोनशे रुपये घालून आलो. असं आहे ना, नारायणगाववरून आलोय. तुम्हाला नारायणगाव माहिती आहे? हा, आणि सोडा. हा, बरोबर आहे. या बघा, मी एकदा बोलते आणि तुम्हाला आणि मला प- हे परवडेल असंच बोलते.
बार्गेनिंग.
नाही, बरोबर ती नाही, बरोबर आहे.
नाही.
चला.
एका ड्रेससाठी किती घासाघास करू शकतात.
नाही नाही, राऊंड फिगर बरोबर आहे. नाही नाही, चालते.
हम्म, झाली.
घाला घाला, कपड्यांच्या घड्या घालून घ्या.
पूर्ण झालं.
तेवढी काका दादा कपडे काढले तेवढे सगळ्यांच्या घड्या घालून.
किशन मध्ये घाला, पिशा उडत आहेत का?
तुम्ही फक्त आता चांगले पॅन्ट दाखवा.
पॅन्ट दाखवा म्हणून आणि कपड्यांच्या.
मग आम्ही घालणार ना. समृद्धी इथं हिला कामाला ठेवा इथं फक्त.
समृद्धी काय करतेस तू?
हा
पार्ट
समृद्धी काय करतेस तू?
हे बघ, घड्या घातल्यात मी एवढ्या
टाइम इथं करू.
हा बघा ताई.
सगळ्यांच्या.
अरे इथं ती पॅन्ट बघ.
जीन्स आहे ती.
जीन्स ते तेवढाच पॅटर्न आहे म्हणे त्यांच्याकडे.
जीन्स आहे, फॉर्मल नाही ना, फॉर्मल.
ऐक ना, मला ती ही मग योग्य वाटायली.
नाही, मोठी द्या ना याच्यात.
बच्चा ती छोटी होणार ग.
त्यातली कुठली आहे?
सो कपडे घेऊन आल्यानंतर मग घरी आलो, जेवण केलं. माझं जेवण झालं होतं, बसले होते मी. यांच्या दोघींचं चाललं होतं मस्त हळू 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 दोघीजणी जेवत होते आणि ते कपडे घेतले होते त्याच्यावरच्या गप्पा चालल्या होत्या सगळ्यांच्या. आत्याचं पण जेवण झालं होतं, मस्त बसली होती, पाय वामायला लागले तिचे आता. ही अशी अँटिक कार्टून असली की असंच होतं, पूर्ण ताकदीने मस्ती करत होता माझ्यासोबत. आणि साधी नव्हती, त्याची आई खूप ओरडत होती पण ऐकत नव्हता. आणि काय त्याची मस्ती आणि तो हे सगळं त्याची मस्ती करून झाल्यानंतर त्याने कपडे घालायला जी चालू केली ती अशी नवीन कपडे घालून हिरोने एंट्री अशी केली. पुष्पाचा फॅन आहे हा, तो पण असा ॲक्टिंग करून. नंतर मग बर्थडे सेलिब्रेशनसाठी खाली गार्डनमध्ये आलो. खूप सुंदर बलूनचं डेकोरेशन होतं, विहानला खूप आवडलं. सगळ्यांनी फोटो स्टार्ट केले.
बसायला सांगितलंय. स्माइल दे, स्माइल. इकडे कॅमेऱ्याकडे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Vihan. Happy birthday to you. त्यांचं फेवरेट गिफ्ट आहे हे, फेवरेट सायकल. किटू आवडलं गिफ्ट हे? बड्डेचं स्पेशल काम दीदीने केलंय, गोळा केलंय सगळे गिफ्ट.
एवढे गिफ्ट मी घेऊन जाणार गावाला.
एवढे गिफ्ट आले तुम्ही आणला आज.
चला घरी घेऊन,
चला त्यांच्याच घरी घेऊन द्यायचे, आपले नाही नेऊ शकत आपण.
आपल्या घरी घेऊन जायचं का? सेलिब्रेशन उद्या पळवायचे ते.
येस,
सिया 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 वरती
जेवायचं नाही का?
जेवायचं.
ये ना तू आता.
ती येते ना मम्मा एकटीच.
बस ना मग.
सगळं उरकून जेवण करून आम्ही वरती आलो आणि ज्या कामासाठी विहान मागं लागला होता गिफ्ट्स ओपन करायला, ते काम चालू केलं. मी आणि विहानने असं म्हणजे एकदम डेंजर पद्धतीने ते गिफ्ट ओपनिंग स्टार्ट केलं. खूप सारे गिफ्ट आणले, त्यामुळे तो one by one one by one सगळे ओपन करत होता. सगळे गिफ्ट छान होते. माझ्या हातात जे गिफ्ट होतं त्या गिफ्टमध्ये व्हाईट बोर्ड होता, तो पण खूप मोठा आणि छान होता. इतरसुद्धा गिफ्ट आले होते, लुडो, चेस, त्याच्यानंतर डॉम्सचे कलर्स वगैरे सगळे युजफुल गिफ्ट आले. तो खूप हॅप्पी झाला होता सगळे गिफ्ट्स बघून, एकदम छान.
गिफ्ट मी हलवला.
झालं, खऱ्या अवतारात आलेले आहेत. आणि आमच्या किट्ट्याचं काय चाललंय?
ते सगळं पिशवी घेऊन बसलेलं आहे.
पिशवीने अक्षरशः गठुडं येते.
एक काम ते एका साईडला करा, चला.
अय, मी नादी माझं.
किट्ट्याची आई जोमात आणि मग किट्ट्या इकडे कोमात.
आणि गटुडं घेऊन मी वरती काम्या बांधव.
हा.
बाई.
म्हणलं ना, डोम डोम डोम, सगळं डोमच असणार आहे.
कॅबेडची बॉक्स, कॅबेडचं बॉक्स आहे. याच्यात बी.
विहानला एवढा आनंद झालाय बाबा बाबा.
काय घ्यायचं नाही माझं तर.
मम्मी, एक
मस्त.
बाळा, चेस येते, चेस येते.
आजीकडे द्या.
बाळा, उघडू नको, नको उघडू ते, चेस येते.
हे पियानोचं गिफ्ट पण विहानला खूप आवडलं. आजचा डे पण खूप छान गेला. मला त्याच्यासोबत राहायला खूप आवडतं. तो खूप गोड आहे. मस्त बर्थडे सेलिब्रेट केला. हा व्लॉग पण तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much for watching my channel.